नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. अलीकडच्या राजकारणात नीतिमत्ता, निष्ठा फार धुळीला मिळाल्याचं दिसते, म्हणजे स्पष्ट दिसते. पण किमान आदर तरी एखाद्या विषयी जो आदर असतो तो तरी किमान आदर असावा ही एक अपेक्षा होती, पण ती देखील आता नामशेष होताना दिसते. आणि कुठेतरी हे सुरू असणारं राजकारण हे अगदी खालच्या पातळीवरून चाललंय असं दिसते. आता हे असं बोलण्याचं कारण म्हणजे कालची गोकुळची अध्यक्षपदाची निवड. गेल्या पंधरावी दिवसापासून सुरू असलेलं राजकारण काल अध्यक्षपदाच्या निवडीनंतर थांबेल असं सर्वांनाच वाटतंय. पण खरं सांगायचं तर खऱ्या अर्थानं गोकुळच्या येणाऱ्या निवडणुकीच्या निवडणुकीचं राजकारण हे आत्ता सुरू झालंय. गेल्या वीस वर्षांच्या प्रदीर्घ सत्तेला भला मोठा सुरुंग लावल्यामुळं महाडिक गट सतेज पाटलांविरोधात अगदी फणा काढून उभारलाय आणि या शह काटशहाच्या राजकारणात मात्र गोकुळच्या संस्थापकांच्या घरात मिळणाऱ्या पदाचा बळी गेलाय. दूध संघातून महाडिकांना बाहेर घालण्यास मदत करणाऱ्या विश्वास पाटील आबाजी आणि अरुणकुमार डोंगळे यांना त्यांच्या त्यांचा सन्मान म्हणून पहिल्यांदा त्या दोघांमध्ये चेअरमनपदाची वाटणी करण्यात आली होती. या अगोदरच्या काळात या संघांमध्ये राज्यस्तरीय नेत्यांचा सहभाग कधीच नसायचा, किंबहुना नसायचाच. पण गेल्या अडीच तीन वर्षापासून राज्यात जे नवीन राजकारण सुरू झालंय त्याची लागण कोरोनापेक्षाही जास्त जलद गतीनं या गल्लीतल्या राजकारणात देखील होताना दिसते आहे आणि याचा प्रत्यय पुन्हा एकदा या गोकुळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये आला आहे. राजकीय सत्तेची आकांक्षा मनात दाबून न ठेवता त्या ठिकाणी घुसखोरी करून त्या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याची एक वेगळी पद्धत अवलंबली जात आहे आणि ती याच पद्धतीनं गोकुळमध्ये जे देखील राजकारण झाल्याची चर्चा आता सर्वसामान्यांमध्ये आहे. आता नेमका विषय काय आहे तर तुम्हाला समजलं नसेल तर मी थोडंसं आणखीन विश्लेषण करतो. पहिल्यांदा आबाजी, त्यानंतर डोंगळे आणि राहिलेले एक वर्ष पुन्हा एकदा सतेज पाटीलांच्या कार्यकर्त्यांना चेअरमन पद असा एक फॉर्म्युला त्यावेळी ठरला होता. पण या एक वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा गोकुळची पंचवार्षिक निवडणूक होणार आहे आणि खऱ्या अर्थानं गेल्या चार वर्षापेक्षा येणाऱ्या एका वर्षात काय घडामोडी होणार यावरच या सत्ताधाऱ्यांचा निकाल लागणार आणि त्यासोबतच विरोधकांची ताकद देखील कळणार आहे. आणि त्यामुळंच यावर्षी चेअरमनपद आपल्याकडे असणं हे सत्ताधाऱ्यांसाठी आणि विरोधकांसाठी देखील अधिक महत्त्वाचं ठरणार होतं. आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून राज्यस्तरीय नेत्यांचा संघामध्ये हस्तक्षेप करण्यामध्ये झालेला आहे. अर्थात हा हस्तक्षेप झालेला नसून हा करवला गेलेला आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याकडं त्याविषयी फारसं न बोलता आता मुख्य मुद्द्याकडे वळतो. नेमका विषय काय तर चेअरमन पदाच्या शर्यतीमध्ये प्रस्थापित राजकारण्यांबरोबरच गोकुळच्या संस्थापकांचे वारसदार देखील होते. साठ बासष्ट वर्षापूर्वी आनंदराव पाटील चुयेकर यांनी या दूध संघाची स्थापना केली. अगदी सुरुवातीला स्वतः सायकलवरून दूध संकलन करून त्यांनी ही संस्था जगासमोर आणली. त्यांनी लावलेल्या या छोट्याशा रोपट्याचं आता आज एका मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या संस्थांपैकी एक म्हणून किंवा किंबहुना या सर्वात मोठी संस्था म्हणूनच या गोकुळ दूध संघाकडे पाहिलं जाते. त्यांच्या या सहकार्यातील अनमोल योगदानाचं फळ शशिकांत पाटील चुयेकर यांना मिळेल असं वाटत असताना सुरू असणाऱ्या बिभत्स राजकारणाचा बळी हा शशिकांत पाटील यांच्या रूपाने गेला आहे.
संस्थापकांचा मुलगा या नात्यानं त्यांना शंभर टक्के चेअरमनपद मिळणार या आनंदाने त्यांच्या या गावात जंगी तयार झाली होती. दारात मांडव सजला होता. चेअरमनपदाच्या निवडीनंतर जल्लोषी मिरवणुकीचं आयोजन देखील केलं होतं आणि त्याबरोबरच गावाला गाव जेवणाचं निमंत्रण देखील दिलं होतं असं समजतंय. पण या राजकारण्यांच्या आगामी सत्तेच्या बेरजेपायी हा मांडव उतरण्याची वेळ, नामुष्कीजनक वेळ शशिकांत पाटलांवर आलेली आहे. काल दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी मला वरिष्ठांचा निर्णय मान्य आहे आणि राजकारणात हे असं होत राहतं असं त्यांनी बोलून दाखवलं असलं तरी देखील त्यांच्या मनातलं दुःख मात्र त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. आणि या दुःखाला सत्ताधारी आणि विरोधक यांच्याबरोबरच या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कारणीभूत आहेत हे मात्र निर्विवाद सत्य आहे. दरवर्षी निवडणुकीच्या वेळी संस्थापकांच्या नावावर मतांची मागणी करायची आणि त्याचा फायदा करून सत्तेपर्यंत पोहोचायचं अशी पॉलिसी वापरली जाते. पण झालेल्या राजकारणामुळं मात्र संस्थापकांविषयीचा आदर हा फक्त दाखवण्यासाठीच आहे हे स्पष्ट झाले. संस्थापकांच्या गावात याविषयी चर्चा चालू होती आणि त्यावेळी एक जण म्हटला देखील की एवढे मोठे मुख्यमंत्री आणि ह्या अशा गोष्टीत दखल देऊन आपण कोणाचा अपमान करतो याची जाणीव तरी त्यांनी ठेवायला हवी होती. अर्थात हा राग सर्वसामान्य असला तरी देखील त्यांच्या हटवादी भूमिकेमुळे शशिकांत पाटील यांना मात्र डावललं गेले. मग ते मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, विरोधक असोत, सत्ताधारी असोत, या सर्वांना देखील याची जर सल नसेल तर मात्र या अशा राजकारणाचा सर्वसामान्य लोकांचा विश्वास जो अगोदर उडालेलाच आहे तो कधीच पुन्हा बसणार नाही. असो, संस्थापकांच्या गावात सुरू असलेल्या चर्चेवरून हा रिपोर्ट करावासा वाटला म्हणून थोडंसं स्पष्ट बोलले. बाकी तुम्ही देखील याविषयी तुम्हाला जे काय वाटते ते तुम्ही देखील कमेंट करून बोलू शकताय. आणि या अशाच अपडेट्ससाठी या के न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहत रहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.